मित्रांनो, तुम्ही कधी वन टूल वेबसाईटचं नाव ऐकलंय? आपण बघितलं असेल की इंटरनेटवरती सध्या असंख्य अशा वन टूल वेबसाईट्स आहेत ज्यांच्यावरती लाखोंमध्ये ट्रॅफिक जातो, ज्यांच्यावरती लाखोंमध्ये युजर्स ते टूल्स यूज करतात. तुमचं रँडम नेम जनरेटर झालं, रँडम लोकेशन जनरेटर्स झाले, किंवा तुमचं PDF to Word converting tool झालं, किंवा JPEG to GIF converter tool झाले. असे असंख्य टूल सध्या इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. अशा असंख्य वेबसाईट्स इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार मित्रांनो अशीच एक वेबसाईट वर्डप्रेस आणि lovable.dev वरून आपण कशी बनवू शकतो. आपण मित्रांनो lovable.dev वरती जाऊन आपण ही प्रॉम्प्ट त्याला देऊया. आज मित्रांनो आपण एक रँडम नंबर जनरेटर ही वेबसाईट बनवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण वर्डप्रेसचा आणि lovable.devचा वापर करणार आहे. हे टूल आपण आता इथे बनवल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, आपण बघणार आहोत की ह्या आता टूलला आपण वर्डप्रेसमध्ये कसं इन्क्लूड करू शकतो. तर मित्रांनो, वर्डप्रेसवरती जाऊन तुम्ही खाली इथे बघाल की तुम्हाला इथे प्लगिन्सचे ऑप्शन दिसतात. त्या प्लगिन्सच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे I frame नावाचं प्लगिन. तुम्ही ते खाली बघाल I frame for Elementor हे प्लगिन तुम्हाला इथे खाली दिसेल. ते आपण इथे इन्स्टॉल करून ॲक्टिवेट करूया. त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या वेबसाईटच्या पेजवरती जाऊया आणि एडिट बाय एलिमेंटर करूया. एलिमेंटरनी एडिट केल्यानंतर तुम्ही ते बाजूला सर्च करू शकता I frame. तुम्हाला खाली आपण जे आत्ता प्लगिन डाउनलोड केले ते दिसेल. ते आपण इथे ड्रॅग आणि ड्रॉप करूया. आणि आता लवेबलवरती आपण बनवलं जे टूल जे आपण पब्लिश केलेलं ते आपण इथे आता त्याची URL paste करूया. तुम्ही बघाल मित्रांनो, ही एक साधी सरळ टूलची वेबसाईट इथे तयार झाली आहे. मित्रांनो, ह्यावरतीच मी एक पूर्ण अख्खा व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की आपण lovable.dev ला कसे प्रॉम्प्ट देऊन त्याच्यावरून आपण आपली वेबसाईट होस्टिंगरच्या साहाय्याने कशी लाईव्ह करू शकतो. खाली मी तो व्हिडिओ टॅग करतोय, तुम्ही चेक करा. धन्यवाद.